नमस्कार मित्रांनो, मी विजय. आज दिवसभराचा विरंगुळा काहीच नव्हता. बसलेलो असता असता उन्हाळ्या गावचे महेश गुरव, रावण राणा ग्रुप बैलगाडा मालक महेश गुरव यांचा फोन आला. ते म्हणाले की कुडाळ मध्ये काळंबा ॲग्रो सेल्समध्ये चार कापण्याची मशीन आलेली आहे, ती बघायला जायची आहे. आणि मग मी चटकन तयारीला लागून त्यांच्याकडे पोचलो.
आणि हयसर आमच्याकडे दाखवा, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे जे वरचे दहाचे
जर तुम्ही ना कॉल जरी केलात ना किंवा व्हिडिओ करून पाठवला तरी
हो, हे दहाचो पट्टी पानं तुमका हयसर लागतले. ब्लेडा, ही जी ब्लेडा त्यांका ऑइलिंग करीत राहायचा. ही जी बॉटल दिलेली आहे, बॉटल मधून स्प्रे करून ऑइल करीत राहायचा. तुम्हाला ऑइल चांगला भरायचा, जळके ऑइल भरायचा नाही. आणि वापर झालो काय का ऑइल लावून ठेवायचा, नाहीतर ब्लेडा तुमका गंजली जातात. रिपेअर किट सगळा मिळता, फक्त काय तुमका पैसे घालून घेऊचा लागतं, एवढंच विषय असतो.
फोटो देऊन आणि घेऊन गेलो ना तो.
हा. फ्रंट साईडला ओढून काढायचं, समजला? ही तुमची मशीन, हे तुमचे दोन्ही भासे. हे तुमचा वरचा किट, हे तुमचं चार्जिंग. हा बघा. हे सगळं मटेरियल बघलं. हा.
आपण भारीच आहे, काय पण नाही. ते बघू मग जरा. काय वाटतं ना?
घट्ट धर आणि कर. आणि मशीन सोडू नको अजिबात. तू फक्त इकडे नेऊन टाकलंस तरी सोडू नको काय. पाड तिकडे, तिरका कर.
असं ना?
हा, हा, हा. ती बटन सोडू नको.
बटन नाही सोडायचा.
नाही ना?
बटन सोडूचे नाही, बटन तसाच. अरे संता.
नाही ते नेहमी ना व्हिडिओ असतात आणि प्रत्यक्ष लय फरक पडतो.
खाली जमिनीवर पण जाऊ शकता ना.
तर ह्या लागला.
आमची चार भारीच आहे ती, त्याच्यात काटका बिटका तर काय प्रश्नच नाही. मस्त आहे हा.